ठाण्यात वर्षअखेरीस पहिली मेट्रो धावणार आहे. वडाळा ते गायमुख दहा स्थानकं सुरू होणार आहेत. वडाळा ते कासारवडवली आणि कासारवडवली ते गायमुख या दोन मेट्रो मार्गिकांच्या मिळून दहा स्थानकांवरून या वर्षअखेरपर्यंत मेट्रो धावेल. कॅडबरी जंक्शन ते गायमुख मार्गावर ही मेट्रो धावणार असल्यानं ठाणे शहराला डिसेंबर अखेर पहिली मेट्रो मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. मंडाळा ते चेंबूर आणि दहिसर ते काशीगाव हा मार्गही डिसेंबरपर्यंत सुरू होणार आहे. त्यामुळे वर्षअखेरीस नव्या चार मेट्रोंचा पहिला टप्पा प्रवाशांच्या सेवेत दाखल होईल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, ठाण्यामध्ये वर्षअखेरीसपर्यंत मेट्रो धावणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, गेले अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न जो आहे की ठाण्यामध्ये मेट्रो कधी येणार, याचं उत्तर जे आहे आता सापडलेलं आहे. सूत्रांकडनं अशी माहिती मिळत आहे की डिसेंबर पर्यंत जी आहे मेट्रो जी आहे ठाण्यामध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे ठाणेकरांसाठी, मुंबईकरांसाठी जी आहे ही अत्यंत गोड बातमी आहे. आणि अशी माहिती मिळत आहे की वडाळा ते कासरवाडी आणि कासरवाडी ते गायमुख अशा दोन मेट्रो मार्गिकेंचे मिळून दहा स्थानकावरून या वर या वर्षाच्या अखेरपर्यंत मेट्रो जी आहे धावणार आहे. आणि सोबतच कॅडबरी जंक्शन ते गायमुख मार्गावर ही मेट्रो अशी पण देखील एक मेट्रो जी आहे ती धावणार आहे. हे मेट्रो चार ही बत्तीस किलोमीटरची असणार आहे, तर दुसरी जो आहे दोन पूर्णांक सात किलोमीटरची मार्गिका आहे आणि या दोन्ही मार्गावर मिळून बत्तीस स्थानकं असणार आहे अशी माहिती मिळत आहे. पहिल्या टप्प्यात जे आहे साडेदहा किलोमीटरचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि कारशेड उभारण्यासाठी आणखीन काही वेळ लागणार आहे. मात्र अशी माहिती मिळत आहे की डिसेंबर अखेरीस मेट्रो जी आहे ती सुरू होणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच या वर्षअखेरपर्यंत ठाणेकरांचा प्रवास आणखीनच सुलभ होईल अशी चिन्ह आता दिसू लागली आहेत. शुभम, आपण आपल्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून अपडेट हवे.